श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज रोज डब्यामध्ये काय भाजी द्यावी हा प्रश्न तुम्हाला पडतच असेल, तसाच मलाही पडतो. त्यामुळे मी आधीच्याच दिवशी कडधान्य भिजत घातली होती आणि मोड आल्यानंतर त्याची भाजी बनवली. रात्री भांडी घासायला थोडा कंटाळा केला, तर सकाळी आणि रात्रीची इतकी भांडी पडली होती, तर हे भांडी बघून मला खूप टेन्शन आलेलं. तर मी हे टेन्शन घालवण्यासाठी एक बेस्ट फ्रेंडला कॉल केला आणि तो कॉल चालला माझा एक तास आणि एका तासात कधी भांडी झाली ते कळलंच नाही. तुम्हीही असं करू शकता, बेस्ट फ्रेंडला कॉल करून भांडी घासू शकता, ती झालेली कळणार नाही. आज नाश्त्यामध्ये मी घेतले स्प्राउट्स, त्यानंतर स्वामिनीलाही वरण चपाती खाऊ घातली. आता ती चपाती खायला लागली. आणि रात्री आम्ही गेलो बर्थडेला. आमच्या इथे एका लहान मुलीचा 1 वर्षाचा बर्थडे होता, तर तिथे गेलो होतो. तर ती खूप रडत होती, कारण एवढी माणसं बघायची सवय नसती लहान मुलांना आणि ती रडतात. पण आता ह्या आमच्या बाळाला झाली आहे बरं का सगळ्यांची सवय. मस्त मजेमध्ये बॉबी खात होती. आणि हा बघा आमचा छोटासा उंदीर. आम्ही भाजी आणायला गेल्यानंतर तिथे दोन लिंब अशी उचलून घेतली आणि काही करता ती देईना. तर त्या भाजीवाल्या मावशी म्हणल्या, जा बाबा तुम्हाला घेऊन. स्वामिनीला भाजीला नेण्याचा हा फायदा झाला बाबा, दोन लिंबू भेटले.